पंचवीस वर्षापूर्वी याच ठाण्यामध्ये आनंद दिघे साहेबांनी भीमशक्ती शिवशक्तीची मुहूर्तमेढ रोवली होती. आमची झालेली युती ही खुर्ची मिळवण्यासाठी नव्हे तर सर्वसामान्यांच्या न्यायासाठी आहे. आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचे रक्त आहेत आणि आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे भक्त आहोत, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. ठाण्यातील तलावपाली येथील शिवाजी मैदानामध्ये रिपब्लिकन सेनेच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळी रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर, युवा नेते ॲडव्होकेट अमन आंबेडकर, माजी नगरसेवक रामभाऊ तायडे, आबासाहेब चासकर, शिवसेना प्रवक्ते राहुल लोंढे, संजीव बावधनकर, बाळासाहेब ओव्हाळ, सुनील वाघेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिंदे म्हणाले की या ठिकाणी शिवाजी महाराजांचे मैदान आहे, शेजारी आनंद दिघे साहेबांचे स्मारक टॉवर आहे. हे ठिकाण स्वतः शक्तिस्थान आहे. शिवशक्ती आणि भीमशक्ती पुन्हा एकत्र आल्या हा योगायोग नसून इतिहास घडत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला जगातलं सर्वोत्तम संविधान दिलं आहे. त्या घटनेमुळे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला सुद्धा सर्वोच्च स्थान मिळू शकते असं सांगत त्यांनी उदाहरणादाखल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्वतःचा उल्लेख केला आहे. मी शेतकऱ्यांचा मुलगा असून आज राज्याचा मुख्यमंत्री झालो आहे. नरेंद्र मोदी हे देखील पंतप्रधान झाले आहेत. हे बाबासाहेबांच्या संविधानामुळे शक्य झालं आहे असं देखील त्यांनी नमूद केलेलं आहे. आगामी निवडणुकांचा उल्लेख करत त्यांनी कार्यकर्त्यांना एकजूट ठेवण्याचं आवाहन केलं आहे आणि शेवटी जय भीम, जय महाराष्ट्र आणि जय हिंद अशा घोषणांनी भाषणाची सांगता केली.
शिवसेना रिपब्लिकन सेना युतीचा आनंदराव साहेब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
रिपब्लिकन सेनेचा अकरावा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय. या प्रसंगी उपस्थित रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकरजी, युवा नेते ॲडव्होकेट अमन आंबेडकरजी, रामभाऊ तायडे, आबासाहेब चासकर, राहुल लोंढे, संजीव बावधनकर, बाळासाहेब ओवाळ. रिपब्लिकन सेनेच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती इथं एकत्र आलेली आहे. खरं म्हणजे या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या नावाचं मैदान आहे आणि बाजूला हे आनंद दिघे साहेबांच्या नावाचं टॉवर आहे. मी आपल्याला आठवण करून देतो की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी ठाण्यामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्तीची मुहूर्तमेढ रोवली आणि आज इथं शिवशक्ती, शिवसेना आणि रिपब्लिकन सेना एकत्र आली. हा योगायोग आहे.
आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय. खरं म्हणजे दलित, पीडित, शोषित, वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांनी केला. आणि बाबासाहेबांनी जे आपल्या देशासाठी जे योगदान दिलेलं आहे, त्यांनी बाबासाहेबांनी आपल्या देशाची घटना लिहिली. ही घटना जगामध्ये सर्वोत्तम घटना ठरलेली आहे आणि या घटनेवर आधारित आपला राज्यकारभार चालतो. आनंदराजजी हे बाबासाहेबांचं रक्त, तर आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे भक्त आहोत. हमारे देश का स्वाभिमान, हमारे देश का स्वाभिमान बाबा साहेब का संविधान, बाबा साहेब का संविधान, हमारी शान बाबा साहेब का संविधान. हे आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. हमारा स्वाभिमान बाबा साहेब का संविधान. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब का संविधान रहेगा. आणि म्हणून कोणी किती काही फेक नरेटिव्ह केलं तरी सुद्धा जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब का नाम रहेगा. आणि म्हणून आपली जी काही युती झालेली आहे, खरं म्हणजे ही युती एका विचारांवर झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने शिवसेना देखील एक कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. अन्यायाविरुद्ध लढणारा, पेटून उठणारा कार्यकर्ता, संघर्ष करणारा कार्यकर्ता. आणि म्हणून बाळासाहेब आनंद दिघे साहेबांची शिकवण ऐंशी टक्के राजकारण, वीस टक्के समाजकारण, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूलमंत्र बाबासाहेब बाळासाहेबांनी दिला.